तटप साहेब, काय सांगाल, तुम्हाला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे, पोलिसांनी आता आंदोलकांना ताब्यात घेतला आहे.
आमचं म्हणणंच आहे, काठीला करू मरू किंवा जेलमध्ये सडू, म्हणून त्यांनी पकडलं, आम्ही चाललो. कारण शेवटी कायदा सविनय कायदेभंगाचं आंदोलन आहे. पोलीस त्यांचं काम करताय, आम्ही आमचं काम करतो. आमची लढाई आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्हाला विदर्भाचं राज्य मिळवायचं आहे. कारण अब नहीं सहेंगे नेता तस्कर गुंडा अफसर, हमको विदर्भ राज चाहिए. जसं मीरा म्हणत होती मेरे तो गिरधर गोपाल, जशी दमयंती म्हणत होती औषध न लगे मजला. आता विदर्भासाठी विदर्भाचं स्वतंत्र राज्य हेच उत्तर आहे.
विदर्भासाठी स्वतंत्र विदर्भ हेच उत्तर राहील आणि त्यासाठी जे आहे आंदोलन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. विदर्भवाद्यांना जे आहे ताब्यात घेतलेलं आहे. विदर्भवादी जे अनेक नेते मंडळी आहे त्यांना ताब्यात घेण्याचं काम जे आहे पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. कशा पद्धतीने पोलीस आहे त्यांना वाहनात बसून जे आहे घेऊन जाताना आपल्याला दिसत आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.